परमपूजनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा, आजच्या महिला संमेलन कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेल्या अध्यक्षा व व्यासपीठावर विराजमान असलेल्या पाहुणे मंडळी व माझ्या समोर बसलेल्या माता भगिनी आणि वडीलधारी मंडळी यांना सर्वांना शतशः नमन करते.
पकड असा. थांब.
आज खरंच जिजाऊची लेक सुरक्षित आहेत का? आज खरंच जिजाऊची लेक सुरक्षित आहेत का? या विषयाचं या विषयाचं सखोल चिंतन करून मला तरी असं वाटतं, आज जिजाऊ तरी सुरक्षित आहेत का? आज जिजाऊ तरी सुरक्षित आहेत का? आज कित्येक लेकी जिजाऊच्या गर्भात अखेरचा श्वास घेतात आणि उरल्या सुरल्या कित्येक बलात्काराला बळी पडतात आणि उरलेल्या कौटुंबिक जाळ्यामध्ये अडकतात. म्हणूनच आज निर्मनुष्य असणारा कॅमेरा सांगतो की आज खरंच जिजाऊची लेक सुरक्षित आहेत का? आज खरंच जिजाऊची लेक सुरक्षित आहेत का? नाही ना? मग तुम्हीच सांगा, मग तुम्हीच सांगा, असुरक्षित आहे. संस्कृती प्रधान असणारा आपला देश, या पलीकडे देशच नाही तर संपूर्ण जगाचं चूल आणि मूल याही पलीकडे देश असते, याही पलीकडे देश असते. हे हे पाहावे यासाठी सावित्रीबाई फुले यांनी आम्हाला शिक्षणाचे दारे खुले करून दिली. आणि एवढंच नाही तर आमच्याकडे वाकडी नजर सुद्धा कोणी करून पाहत नाही, हे जिजाऊ आणि संभाजीराजांनी दाखवून दिली. अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, अशीच आमुची माता असती सुंदर रूपवती, आम्ही ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्ही ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. आणि याचबरोबर प्रज्ञाशील करुणा हा महामंत्र संपूर्ण जगाला दाखवून देणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच कळाली रमाई, ओ यांनाच कळाली रमाई. अरे बाळा, पायाला घाण लागू नये म्हणून जेवढा जपतोस, अरे बाळा पायाला घाण लागू नये म्हणून जेवढा जपतोस, तेवढाच मनाला घाण लागू नये म्हणून जग, तेवढाच मनाला घाण लागू नये म्हणून जग. अशी सांगणारी श्यामची आई, अशी सांगणारी श्यामची आई यांनी जगाचे उद्धार करते घडविले, जगाचे उद्धार करते घडविले. जिजाऊ, रमाई आणि श्यामची आई जोपर्यंत जगात निर्माण होत नाही तोपर्यंत जिजाऊची लेक सुरक्षित होऊच शकत नाही, सुरक्षित होऊच शकत नाही. जर तुम्हाला जिजाऊची लेक सुरक्षित ठेवायच्या असतील तर आपल्या मुलांवर संस्कार सुसंस्कार द्यावे लागतील. असे का सांगावंसं वाटतंय मला? कारण आज आपल्या समाजात गुंड प्रवृत्तीचे लोक आहे, गुंड प्रवृ- प्रवृत्तीचे लोक आहे. आज मुलगी शिकली पण तिच्यावरती बलात्कार कमी झाले नाही. आज मुलगी शिकली पण तिच्यावरती बलात्कार कमी झाले नाही. म्हणूनच आज गर्भात संस्काराची, धार्मिक संस्कारी अत्यंत गरज आहे असे मला वाटते. संसार ही परमार्थाची शाळा असून संसार ही परमार्थाची शाळा असून परमार्थ हा संसाराचा उद्दिष्ट हेतू आहे. परमार्थ हा संसाराचा उद्दिष्ट हेतू आहे. म्हणूनच म्हणूनच मला माझ्या म्हणूनच मला माझ्या म्हणूनच मला माझ्या हृदयाला सांगावंसं वाटतं की मी स्फूर्ती म्हणून इथे बोलत नाही, मी स्फूर्ती म्हणून, मी स्तुती म्हणून इथे बोलत नाही. मला मला बोलण्याचे मा, मला धाडस, वेळोवेळी मार्गदर्शन, मला वेळोवेळी मार्गदर्शन. मी पहिल्या वर्गात असताना मला मला मी पहिल्या वर्गात असताना मला स्तुती आणणाऱ्या स्तुती आणणाऱ्या ती म्हणजे योगिता भुसारी मॅडम. ती म्हणजे योगिता भुसारी मॅडम. अशा जर शिक्षिका मिळाल्या असतील तर विद्यार्थी घडल्याशिवाय होणारच नाही, तर विद्यार्थी घडून घडलेच घड घडणारच. मी पंडित नव्हे आपुल्या ठाई, मी पंडित नव्हे.